वीर वामनराव जोशी प्राथमिक शाळेत श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आयोजित केलेल्या दहीहंडी सोहळ्याने विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये एक वेगळाच उत्साह संचारला होता.
अमरावती येथील श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ संचालित वीर वामनराव जोशी प्राथमिक शाळेत यंदा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे प्रधान सचिव पद्मश्री प्रभाकरराव वैद्य आणि शालेय समिती अध्यक्षा डॉक्टर माधुरी चेंडके यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थी श्रीकृष्ण आणि राधेच्या वेशभूषेत आले, त्यामुळे संपूर्ण शाळा राधाकृष्णमय झाली होती. नागरिकांनाही या लहानग्या राधाकृष्णांसोबत सेल्फी घेण्याचा मोह आवरला गेला नाही. विशेष म्हणजे कार्यक्रमासाठी 15 फुटांवर दहीहंडी बांधण्यात आली होती. पालकांनीही या सोहळ्यात सक्रिय सहभाग घेतला. शाळेचे मुख्याध्यापक दिलीप सदार, जान्हवी रिदम आणि रुहान सदार यांच्या हस्ते प्रतिमेचे आणि दहीहंडीचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमात महिला पालकांनी विशेषतः 70 वर्षीय पार्वतीबाई इंगोले यांनी गोलाकारात रासगरबा नृत्य सादर करून सर्वांचे मन जिंकले. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी मानवी मनोरा तयार करून दहीहंडी फोडली. रुहान सदार या गोपालकृष्णांनी ही दहीहंडी फोडताच टाळ्या आणि जल्लोषाचा आवाज घुमला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सुजित खोगरे यांनी आणि सचिन वंदे यांनी केले.
अमरावतीतील वीर वामनराव जोशी प्राथमिक शाळेत आयोजित या दहीहंडी सोहळ्याने विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृतीची ओळख करून दिली आहे. पारंपरिक सणांचा आनंद घेऊन विद्यार्थी आणि पालक यांनी एकत्रित येऊन हा सोहळा अविस्मरणीय बनवला.